गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेत मैत्रिणींनो 8 वाजलेत. आज आहे मैत्रिणींनो शुक्रवार. आज पाणी बदलील त्या घटातलं, आताच नाही पण थोड्या वेळाने सगळे काम आवरल्याच्या नंतर. दिव्याला साक्षी ठेवून देवपूजा करायची. ओम नमो नारायण हरि ओम नमो नारायण हरि ओम नमो नारायण हरि ओम नमो. हरि ओम नमो नारायण हरि ओम नमो नारायण. आज म्हणलं होतं शुक्रवार लक्ष्मी मातेला अभिषेक करा, पण आज इतका उशीर झाला आहे मैत्रिणी, मला आज उठायलाच उशीर झाला. रोज मी 6:30ला उठते, आज 7:30 वाजले होते मला. रात्री मला झोपच नाही लय वेळ, मोबाईल बघत बसले रात्री. एकदा मोबाईल बघत बसले की काहीच कळत नाही आपण काय करायला, ती किती वेळ बसायला. त्याच्याने लय उशीर उशीर झाला उठायला. आता सगळे कामं आज तसेच आहेत. म्हणलं चला आधी देवपूजा करून घेऊत, म्हणजे कसं काम आवरतंय. अक्षता व्हायच्यात मैत्रिणी आता. ओम नमः शिवाय, शिवशंभो, हर हर महादेव. आरती करूत मैत्रिणी. वस्त्र वस्त्र एक बाहेर जाणं होईना, वस्त्र आणायला. दुसरे आहेत मैत्रिणी, पण ते लईच मोठे मोठे वस्त्र आहेत. देवाला वस्त्र हे छान, फुलं हे असल्याने छान वाटते देवपूजा मस्त.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव. रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंजंती नूपुरे चरणी घागरी. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यान पाहीन रूप तुझे, प्रेम आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन म्हणी नाम. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियाणां विदात्मना प्रकृतिस्वभावे करोमि यज्ञं सकल परस्मै अच्युतं केशवं राम नारायण हरे राम हरे राम राम हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.